अहमदनगरच्या वकिलांच्या बार असोसिएशनची निवडणूक. सर्व वकिलांना माझ्यातर्फे आणि माझ्या सैनिक समाज पार्टीतर्फे धन्यवाद यासाठी की खरी लोकशाहीची प्रक्रिया तुमच्यापासून तुम्ही सुरू केलेली आहे. लोकशाहीची प्रक्रिया, लोकशाहीचा ढाचा अबाधित ठेवण्याचं कार्य वकिलांचं प्रथम आहे, कारण वकिलांनी या देशातली राज्यघटना ॲज ए सिलेबस म्हणून LLB करताना वाचलेली आहे. Everybody knows the about the Constitution of India. आता या निवडणुकीमध्ये उद्या 20 तारखेला तुमची निवडणूक आहे. त्यामध्ये मला अनेक उमेदवार भेटतात, अध्यक्षपदाचे भेटतात, उपाध्यक्ष आणि व्हॉटनॉट सर्व भेटतात आणि त्यांना मी सल्ला आणि आशीर्वाद तर देतच आहे, पण सर्वांना देत आहे, कारण मागची जी वर्षी निवडणूक जी झाली तिच्यामध्ये लोकशाहीचा स्पर्शसुद्धा नव्हता. कोणीतरी एक उठला उपटसंभ आणि त्यांनी म्हटला मी अपक्ष. अरे तुझ्या मागं तुझं मतदान नव्हतं एकट्याचं आणि तुझी पत्नी वकील नसल्यामुळे मतदार नव्हती, तुला कोणी अध्यक्ष केलं? चला, तो एक वर्षाचा काळ black days of the Bar Association of अहमदनगरचा संपला. त्यामुळे ही आनंदाची निवडणूक आहे आणि सामाजिक निवडणूक आहे. आता या अहमदनगरच्या वकिलांनी जी निवडणूक कंडक्ट केली, कोणी आला तरी तो लोकशाही मार्गाने येणार आहे, <clears throat> तरी आनंदाची गोष्ट आहे. परंतु तुम्हाला माहीत नसेल, तुम्ही एक अहमदनगर शहरवासियांना, अहमदनगर जिल्ह्याला नव्हे प्रत्येक जिल्ह्याला आणि तमाम महाराष्ट्राला एक धडा देऊन चालला आहात की लोकशाही मार्गाची निवडणूक कशी असते. That is the model of Ahmednagar bar असोसिएशनची निवडणूक. ते मॉडेल तुम्ही देऊन चाललात, त्यामुळे सर्व वकिलांना माझ्यातर्फे आणि सैनिक समाज पार्टीतर्फे आणि महाराष्ट्रातील 13 करोड जनतेतर्फे तुमचे धन्यवाद. कारण ही निवडणूक जी आहे ही एक आदर्श निवडणूक आहे, लोकशाही मार्गाची आहे. म्हणून लोकशाहीचे तुम्ही खरे आधारस्तंभ आहात आणि त्यामुळे हे जे आधारस्तंभ आहेत, जे स्वतःला आधारस्तंभ समजतात, जे चौथा आधारस्तंभ लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ पत्रकार हे सुद्धा तुमच्या मदतीला धावून आले आहेत. कारण त्यांना या जनरल इलेक्शनमध्ये खरीदल्या जातं, दबाव दिला जातो, सर्व काही घटना केल्या जातात, पैसे वाटले जातात, मटण खाऊ घातलं जातं. परंतु या निवडणुकीमध्ये त्या प्रकारचा लवलेश नसल्यामुळे ही स्वच्छ आणि समाज हिताची निवडणूक, समाजाला मार्गदर्शन करणारी निवडणूक आहे. म्हणून अहमदनगरमधील शहरातील सर्व मतदार वकिलांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो, बार असोसिएशन अहमदनगरचा विजय असो.